नमस्कार. ग्लिरिसिडिया गिरीपुष्प ह्याच्या झाडावर काळी मिरीची लागवड कशी करावी ही माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे. ही झाडाची गिरीपुष्पाची झाडं आहेत, ही तुम्ही फांद्यापासूनही बनवू शकता, बियापासूनही बनवू शकता. आणि 8 फूट बाय 8 फूटच्या अंतरावर ही याची लागवड करावी. म्हणजे हे दोन ओळीमधलं अंतर आणि दोन रोपामधलं अंतर पण 8 बाय 8. तर ह्या पद्धतीने तुम्ही लागवड केली तर 600 रोपं एका झाडावर बसू शकतात. 600 झाडं बसतात एक एकरमध्ये. आणि त्याच्यावर आपण ही काळी मिरीची वेल चढवायची. कारण ह्या झाडाचं काय गुणधर्म आहे की ह्याच्यामध्ये नायट्रोजन खूप प्रमाणात आहे, तर ते झाड त्याला हे वाढवतं आणि त्याची वाढ चांगली करते. जर ह्याच्यावर वाढलं तर पूर्वी पारंपरिकदृष्ट्या करण्यामध्ये नारळावर प्रॉब्लेम काय यायचा की खूप वेल उंच जायची, काढता येत नव्हती. केरळच्या लोकांनी हुशारीने एक प्रयोग केला, त्याला 8 फुटाच्या वरती जायला नाही दिलं. ते 8 फुटाच्या वरती न गेल्यामुळे त्याला फांद्या जास्त आल्या, म्हणजे त्याला अर्नर म्हणतो आपण, ते जास्त आले, जास्त घनदाट प्रमाणात आल्यामुळे त्याचं उत्पन्न वाढलं. तर ह्याला पण आपण तशाच पद्धतीने वाढवायचं. तर तशा पद्धतीने ह्याला वाढवलं तर तिसऱ्या वर्षी ह्याला पण 1 किलो कमीत कमी सुरुवातीला 1 किलो येऊ शकते आणि पुढे वाढत जाईल. काय आता केरळाचे लोक जुन्या झाडावर 7-7, 8-8 किलो उत्पन्न घेतात. तर आपण तो विचार न करता पहिला सुरुवातीचा विचार केला तरी 1 किलो एकरी 650 झाडं म्हणजे 650 किलो उत्पन्न. आपण 650 न धरता 500 किलो धरू आणि 400 रुपये जरी भाव धरला वाशी मार्केटचा सुक्या मिरीचा तरी 2 लाख रुपये एकरी तुम्हाला ह्याचं उत्पादन मिळतं. तुमची बिनकामाची जागा वापरामध्ये येतं, त्याला फक्त तुम्ही पाणी द्यायचं. ह्या झाडाची त्याला सावली मिळते, म्हणजे वेगळे सावली करण्याची काही गरज नाही. आणि तुम्हाला त्या जागेचा उपयोग होऊन त्याच्यातून जर उत्पन्न मिळत असेल तर काय वाईट आहे. म्हणून शेतकऱ्यांनी मोकळ्या झाडासाठी हा ह्याची हे निवडावं हे पीक असं मी सांगेन. नमस्कार. त्याच्यावर तेवढंच उत्पन्न येतं जेवढं वरती जाऊन येतं ते, त्याचं हे वाढतं, त्यामुळे हा घेराव वाढतो.
घेरा वाढतो.
त्यामुळे केरळाच्या लोकांनी हा प्रयोग केलेला आहे म्हणून मी हा केला. ही एकरी 650 झाडं बसतात. मी लावलेली आहे, इकडे लावली, इकडे तिकडे पलीकडे असं करून लावली आहे. अजून सगळीकडे मिरी लागली नाही गेली, कमी रोपं होती माझ्याकडे.
आणि ते झाड लवकर वाढतं पण नाही.
हे खूप लवकर वाढतं पटकन, काही खात नाही, त्याच्या पक्षी पण बसत नाही त्याच्यावर.
आणि ते त्याला काही खात पण नाही.